अतिशय सोप्या पद्धतीने आणि झटपट तयार होणारे गूळ खोबऱ्याचे मोदक बनवूया. नमस्कार, Asha lifestyle मध्ये तुमचं अगदी मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत गणपती बाप्पासाठी इथे गूळ खोबऱ्याचे मोदक. तर गॅसवरती इथे मी कढई ठेवून घेतली, याच्यामध्ये मी छोटे दोन चमचे तूप घालून घेतलं. आता तूप गरम झालं की पुढचं साहित्य घालूया. एकदम सोप्या पद्धतीने झटपट तयार होणारे गूळ खोबऱ्याचे मोदक बनवूया. बनवायला देखील खूप सोपे आहे आणि झटपट तयार होतात. आता याच्यामध्ये आपण एक कप बारीक रवा घालून घेऊया. रवा बारीक वापरायचा आहे, जाडसर जर रवा असेल तर आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. तर बघा आता अशा पद्धतीने आपण दोन चमचे तूप गरम झालं की याच्यामध्ये बारीक रवा घालून घेतला एक कप भरून. गॅस कमी ठेवायचा आहे आणि कमी गॅसवरती हा रवा आपल्याला सतत असा हलवत राहायचा आहे आणि छानपैकी खमंग खुसखुशीत असा याचा वास जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे. गॅस कमीच ठेवायचा आहे म्हणजे रवा खूप छान असा भाजला जातो. आता हा एक कप रवा आपल्याला भाजण्यासाठी सात ते आठ मिनिटं लागू शकतात. सतत आपल्याला असा हलवत राहायचा आहे म्हणजे रवा चव बाजूने व्यवस्थित असा सारखा भाजला जातो. अगदी खव्यासारखी टेस्ट लागते ह्या मोदकांना आणि बनवायला देखील खूप सोपे आहे, झटपट तयार होतात. पंधरा मिनिटांमध्ये आपले हे मोदक तयार होतात आणि फ्रीजच्या बाहेर दोन तीन दिवस आरामशीर टिकतात. अशा पद्धतीचे हे मोदक गूळ खोबऱ्याचे मोदक बनवायलाही खूप सोपे आहे, झटपट देखील तयार होतात. तर गणपती बाप्पाच्या आवडीचे हे गूळ खोबऱ्याचे मोदक तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा. बनवायला खूप सोपी पद्धत आहे, व्हिडिओ पूर्ण बघा. तर बघा आता अशा पद्धतीने जवळपास पाच सहा मिनिटं झाल्यानंतर हलकासा रव्याचा कलर इथे बदललेला आहे. मी कमी गॅसवरतीच हा रवा भाजून घेत आहे आणि सतत अशा पद्धतीने हलवत आहे. तर बघा इथे रवा आपला छान असा भाजलेला आहे. एक कप रवा भाजून घेण्यासाठी जवळपास इथे मला आठ ते नऊ मिनिटं लागलेले आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला ओल्या खोबऱ्याचा चव घालून घ्यायचा आहे. तर मी ओलं खोबरं अशा पद्धतीने त्याचा पाठीमागचा भाग का जो आहे तो काढून घेतला चाकूने आणि किसणीवरती किसून घेतलं. बारीक जी आपली किसणी असते त्याच्यावरती किसून घेतलं. जेवढा आपण रवा घेतला तेवढाच आपण इथे ओल्या खोबऱ्याचा चव घेतलेला आहे. ओलं खोबरं घातल्यानंतर खूप छान चवदार असे आपले हे मोदक तयार होतात. आता हे ओलं खोबरं जे घालून घेतले रव्यामध्ये अजून आपण एक तीन ते चार मिनटं छान असं हलवत राहूया, म्हणजे खोबरं देखील आपलं जे आहे ते छान असं सुगंध येईपर्यंत भाजलं जातं. खोबऱ्यामध्ये जो ओलसरपणा आहे तो कमी होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने ओलसरपणामुळे आपला रवा देखील छान असा फुलून येतो. तुम्ही बघू शकता आपण याच्यामध्ये खोबरं घातल्यानंतर रवा छान असा फुललेला आहे. तर बघा आता रव्याचा आणि खोबऱ्याचा कलर छान असा झालेला आहे, मस्त असं हे भाजलेलं आहे. तर आता याच्यामध्ये आपल्याला एक कप दूध घालून घ्यायचं आहे. तर आपण जेवढा रवा खोबरं घेतले तेवढंच आपल्याला दूध घ्यायचं आहे. तर हे तापवून घेतलेलं दूध आहे, अशा पद्धतीने आपल्याला दूध याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर आता रव्यामध्ये आपण दूध घालून घेतलं की छान असं एकत्र करून घेऊया परत. गॅस आता इथे मी कमी केलेला आहे. दूध घालून घेतल्यानंतर आपल्याला चांगलं असं हे एकत्र करून घ्यायचं आहे. छान असं हे एकजीव होतं आणि मस्त असे याचे मोदक तयार होतात. तर बघा आता मी हे चांगलं एकत्र करून घेतले, गॅस कमीच ठेवलेला आहे.
कमी गॅसवरती आपण सर्व मिश्रण छान असं एकजीव करून घेतलं, एकत्र करून घेतलं. आता आपल्याला याच्यामध्ये छान असा मोदकांना कलर येण्यासाठी केशरचं दूध घालून घ्यायचं आहे. तर मी इथे काय केलं, गो कोमट दूध करून घेतलं आणि त्याच्यामध्ये दहा ते पंधरा केसरच्या काड्या अगोदरच भिजत ठेवल्या होत्या जवळपास पंधरा मिनिटासाठी. आता हे दूध आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. केसर घातल्यानंतर मोदक खूप छान असे चमकदार आणि मस्त रंगाचे बनतात. तर आता हे केसरचं दूध घालून घेतल्यानंतर एकत्र करून घेऊया. आणि तुम्ही बघू शकता रवा छान असा फुलून आलेला आहे, मस्त असा रवा फुललेला आहे आणि मस्त असा सुगंध सुटलेला आहे या मिश्रणाचा. तर बघा आता हे मी एकत्र करून घेतले. याच्यामध्ये ज्या काही गुठळ्या आहेत त्या आपल्याला छान अशा मोडून घ्यायच्या आहेत आणि एकजीव करून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. आता हे सगळं एकजीव झालेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये गूळ घालून घ्यायचा आहे. आपण गूळ खोबऱ्याचे मोदक बनवतोय, तुम्हाला हवं असल्यास तुम्ही साखरसुद्धा घालू शकता. आता इथे मी एकत्र करून घेतल्यानंतर याच्यामध्ये एक कप गूळ पावडर घालून घेणार आहे. तुम्ही जर रोजच्या वापरातला गूळ अगदी बारीक असा चिरून तो सुद्धा घालू शकता. तर इथे माप अगदी व्यवस्थित असं सुटसुटीत आहे, कारण की एक कप रवा घेतलाय त्याच्यासाठी आपण एक कप ओल्या खोबऱ्याचा चव घेतला, एक कप दूध घेतलं आणि एक कप आपण त्यानेच गूळ घेतलेला आहे, गूळ पावडर घेतलेली आहे. तर बघा आता गूळ घालून घेतल्यानंतर हे मिश्रण आपलं ओलसर होणार आहे. तर सतत असं हलवत राहूया आणि चांगलं एकजीव करून घेऊया. गॅस कमीच ठेवायचा आहे, कमी गॅसवरतीच आपल्याला हे सतत हलवत राहायचं आहे.
गुळ.
विरघळला की रवा छान असा फुलून येतो आणि हे मिश्रण आपलं छान असं अगदी मऊसूत असं तयार होतं. गॅस कमी ठेवायचा आहे आणि आता हे मिश्रण चांगलं एकजीव होईपर्यंत आपल्याला सतत असं हलवत राहायचं आहे. आणि याच्यामध्ये ज्या गाठी आहेत त्या देखील आपल्याला मोडून घ्यायच्या. तर तुम्ही बघू शकता अगदी दोन मिनिटांमध्येच आपलं हे मिश्रण अगदी कलर बदललेला आहे आणि छान असं मऊसूत झालेलं आहे. अजून एक दीड मिनटं मी असंच हलवत राहणार आहे आणि याच्यामधल्या ज्या काही गुठळ्या आहेत त्या मोडून घेणार आहे. तर बघा संपूर्ण गुठळ्या इथे मी मोडून घेतल्या आणि हे मिश्रण तुम्ही बघू शकता मस्त कलर आलेला आहे. आपण याच्यामध्ये केशरच्या काड्या घालून घेतल्या होत्या आणि छान असं हे अगदी मऊसूत झालेलं आहे पेढ्यासारखं. अशा पद्धतीने हे मिश्रण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर बघा आता छान असं आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे मोदक बनवण्यासाठी आणि तुम्ही बघू शकता मस्त असं अगदी मऊसूत असं झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण अजून स्वाद वाढण्यासाठी विलायची पावडर घालून घेऊया. तुम्ही जायफळसुद्धा घालू शकता. आता विलायची पावडर घालून घेतल्यानंतर पुन्हा एकदा आपण हे व्यवस्थित असं एकत्र करून घेऊया. विलायची पावडर जी आहे ते सर्व मिश्रणामध्ये छान अशी एकत्र करून घेऊया. हे मिश्रण आपलं आता तयार झालेलं आहे मोदक बनवण्यासाठी. हातामध्ये घेऊन बघायचं, हाताला अजिबात हे मोदकचं सारण जे आहे ते अजिबात चिकटत नाही, बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीने आपलं हे मिश्रण तयार झालंय. आता आपल्याला याचे मोदक बनवून घ्यायचे. तर आपण मोदक इथे साच्यामध्येच बनवून घेऊया. तर साच्याला आपल्याला थोडासा तुपाचा हात चोळून घ्यायचा, म्हणजे मिश्रण अजिबातही चिकटत नाही आणि व्यवस्थित असा आपला मोदक तयार होतो. इथे मी पिस्त्याचे काप करून घेतले. अशा पद्धतीने ते आपल्याला साच्यामध्ये एक एक करून ठेवायचा तिन्ही पण याच्यामध्ये, म्हणजे आपला मोदक खूप छान असा सुबक सुंदर तयार होतो आणि दिसायलाही खूप छान दिसतो. आता मिश्रण घ्यायचं आणि तिन्ही याच्यामध्ये आपल्याला असं थोडं थोडं मिश्रण ठेवून घ्यायचं.
तर बघा तिन्ही याच्यामध्ये मी थोडं थोडं मिश्रण ठेवून घेतलं, म्हणजे आपण जे याच्यामध्ये पिस्त्याचे काप ठेवले ते बाहेर निघणार नाही. आणि अशा पद्धतीने साचा आपल्याला बंद करून घ्यायचा आणि बोटाने व्यवस्थित असं हे मिश्रण दाबून घ्यायचं, म्हणजे मस्त असा मोदक तयार होतो. आता जे साच्याच्या बाहेर सारण आलंय ते आपल्याला अशा पद्धतीने काढून टाकायचं आणि छान असा मोदक आपला इथे तयार झालाय. तर बघा अशा पद्धतीने मस्त असा आपला गूळ खोबऱ्याचा मोदक इथे तयार झालाय. हाताने असा व्यवस्थित असा एकसारखा करून घ्यायचा आणि बाहेरून जे आप इथे जास्तीचं सारण चिकटलेलं आहे ते काढून टाकायचं. तर बघा मस्त असा मोदक आपला इथे तयार झालेला आहे. साच्याने एकसारख्या आकाराचे संपूर्ण मोदक आपण आता तयार करून घेऊया. छान असा मोदक तयार झालाय. मस्त असं आपलं इथे गूळ खोबऱ्याचं जे सारण आहे ते छान मस्त असं मऊसूत तयार झालेलं आहे. अगदी पेढ्यासारखं इथे मऊसूत तयार झालेलं सारणाची आपण छान अशी आता इथे साच्याने मोदक बनवून घेऊया. तर दुसराही मोदक आता मी ह्याच पद्धतीने बनवून घेते. तर बघा अशाच पद्धतीने मी दुसराही मोदक बनवून घेतलेला आहे. बोटाने व्यवस्थित असं सारण आपल्याला आतमध्ये दाबून घ्यायचं, म्हणजे मोदक अगदी मस्त एकसारखा असा तयार होतो, अजिबातही मध्ये फुटत नाही. तर ह्याच पद्धतीने इथे मी संपूर्ण साच्याने मोदक बनवून घेतले. छान असे मोदक आपले इथे तयार झालेले आहेत. तर मस्त असे गूळ खोबऱ्याचे मोदक तुम्ही सुद्धा गणपती बाप्पांच्या आवडीचे नक्की बनवून बघा. बनवायलाही खूप सोपे आहे, झटपट देखील तयार झाले. कमीत कमी वेळेमध्ये हे मोदक तयार होतात. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारी बेल आयकॉनचं बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे मी अपलोड केलेले व्हिडिओ तुम्हाला लगेच बघायला भेटतील. तर वेळात वेळ काढून तुम्ही व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी मनापासून तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद. चला तर मग भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत.